तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर घरी लवकरच आलो, तर बघितलं तर काय, अरे बापरे, हे काय, आज सगळा स्वयंपाक मुलीने केलाय. हे नाही हा, हे फक्त उड्या मारते आणि नुसती इकडून तिकडे खेळते. सिद्धू कुठे? ए ए ए ए काय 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 केलं देऊ आज?
करायचं अजून राहिले, डाळ झाली, आता बटाटा करायचा आणि डोसे आणि आपण
हा, अरे बापरे, ढोसे, आप्पे, अजून काय काय? हे का बटाटे का?
बटाट्याची भाजी, बॅटर आहे.
हे डोसेचे पीठ.
हा, बटाटा करते.
अरे हे काय ठेवले? बटाटे, सुक्क बटाटे.
हा बाबा, डोस्यासोबत आणि ती डाळ केली आणि ती बाळाला.
अजून काय केलंय? बाळाला ह्याला स्वयंपाक. मम्मीला आराम देते का तू आता?
नाही नाही, मम्मी कपडे धुती ना.
म्हणून तो करते काय?
हा,
हा
मला जसं टाइम भेटेल तसं मी करत असते, नाही तर मग अभ्यास आणि ते असलं की मग मम्मीच करते.
हा हा हा.
मम्मीला पण आराम थोडा
अरे पुसाच्या महिन्यातली पूजा असते घरी अशी, तुमच्याकडे कशी असते? नक्की फोटो टाका कमेंट करून. हे आमचे जे बाप्पा. झालं की नाही देव साहेब? लय भूक लागली यार मला.
होते ना.
बापरे बापरे, आप्पे इकडे डोसा घे पटकन, मला भूक लागली.
हम्म हम्म
मम्मी जेवले का?
नाही, मम्मीला उपास आहे ना.
<laughs> कसं आहे झालं साहेब, आता जेवण करायचं आम्हाला आता. हे आमचा बादशाह. पी दे पी दे. नम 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 नम. चला मित्रांनो, बाय.